जास्त गोड पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला कोणकोणता त्रास होऊ शकतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, जास्त गोड पदार्थ खाण्याची बऱ्याच जणांना आवड असते, त्यामुळे नियमितपणे बरेच जण सारखे काही ना काही गोड पदार्थ खात असतात. जर तुम्ही फळांचे सेवन केले तर यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही जर साखरेने जे बनवलेले गोड पदार्थ आहेत ते खाल्ल्यामुळे आपल्याला जास्त त्रास होतो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर जास्त गोड पदार्थ खात असाल तर तुम्हाला माहिती आहे की सर्वांनाच माहिती आहे की भविष्यामध्ये आपल्याला डायबिटीजचा त्रास जाणवू शकतो. दुसरं म्हणजे बऱ्याच जणांना म्हातारपणाची लक्षणे लवकर जाणवतात, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे पडायला सुरुवात होते. बऱ्याच जणांना चेहऱ्यावर पिंपल्ससुद्धा पाहायला मिळतात आणि जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने आपल्याला जास्त भूकसुद्धा लागत नाही. तर हे त्रास आपल्याला होऊ शकतात. तर नक्कीच तुम्ही जास्त गोड पदार्थ नाही खायचे. तुम्हाला जे पदार्थ आवडतात नक्की खा, परंतु जास्त नका खाऊ. नॉर्मली कधीतरी खात चाला आणि सोबतच तुम्ही त्या व्यायामाची सुद्धा नक्कीच शरीराला सवय ठेवा. याने काय होतं की आपण जरी गोड पदार्थ वगैरे खाले तर नक्कीच व्यायाम वगैरे केल्याने सगळ्या गोष्टी मेंटेन आपल्या शरीराच्या राहतात. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि शेअर व्हिडिओला नक्की करा. बऱ्याच जणांना माहिती मिळाली पाहिजे. Thank you.